थांबा थांबा थांबा, तुम्ही बाहेरच थांबा.
काय झालं असेल राजा?
हे विके, अरे नको काळजी करू, सगळं ठीक होईल.
मला लय भीती वाटते आजा.
अरे आम्ही आहे ना.
मी आर्मीच्या ट्रेनिंगला जाणार म्हणून केवढी खुश होती ती, अचानक असं झालं.
ठीक आहे, तू नको टेन्शन घेऊ, सगळं नीट होईल. आणि आपण वेळेतच आलोय की.
होय, आणि बघ डॉक्टर सगळं नीट करतील, तू नको काळजी करू. हा,
आर्मीच्या ट्रेनिंगला जाणार म्हणून केवढी धावपळ करत होती. कधी एकदा मला आर्मीच्या वर्दीत बघल असं झालं होतं रे तिला.
अरे मग बघणारच आहे की. हा, आणि तुझं ट्रेनिंग झालं मिळेलच की वरती तुला. हा, हाय का राहुल्या?
होय ठीक आहे, तू ट्रेनिंगवर लक्ष दे.
मी नाही जाणार ट्रेनिंगला.
का?
अरे आईला अशा अवस्थेत सोडून कसं जाऊ?
येडायस का रे तू? आत्ता गेला नाही तर परत जॉईन होता येणार नाही, परत सगळं पहिल्यापासून सुरुवात करायला लागेल, कळते का तुला?
काय हरकत नाही. अरे मी पुढच्या भरतीला परत ट्राय करतो. पण इथं आईकडे बघायला कोण आहे का?
अरे विके, आम्ही हाय ना इथं. आणि तुझं आईचं स्वप्न होतं ना तू भरती व्हावं म्हणून. हा विक्या, तिला जर कळलं ना तू इथं थांबलायस, तिला आवडायचं नाही रे. तू काय बी बोलू नको, तू जायचंय.
अरे पण
विक्या, अरे काय झालं काय नेमकं?
अहो माळ्यावरनं पापडाचा डबा काढत होते, तोल जाऊन पडले.
डॉक्टर काय म्हणले?
अजून काय सांगितलं नाही, आत्ताच नेले आत.
जास्त मार लागलाय
होय, डोक्याला लागले.
डोक्याला? डोक्याला मार लागलाय म्हणजे?
म्हणजे काय झालं असेल?
नाही काय नाही, म्हणजे खॉक बीक पडली का डोक्याला? काय जखम बिकम झाली?
नाही.
सिटी स्कॅन बिन काय केलंय?
नाही, ते काय माहित नाही, डॉक्टर बघतील तेव्हा कळेल आपल्याला.
आमची मस्करी चालली होती. बोलता.
इक्या, तू काय टेन्शन घेऊ नकोस, सगळं चांगलं होणार आहे. माझं गुडलक आहे त्यांच्या बरोबर. ये आपण बसू, ये बस, ये ये.
बस इथं शांत. आणि बघ, कसला विचार करू नकोस आता. आजा, त्याच्या बरोबरच राहा. घाबरलाय जरा. नाना
आत नेलंय का?
हो, म्हणजे आम्ही मगाशी आलो ना तेव्हाच आत नेलंय.
आम्हाला काय माहीतच नाही. सचा सांगायला आला तेव्हा कळलं.
डॉक्टर काय म्हणाले?
नाही, अजून काय सांगितलं नाही. बघूया आता काय होतंय.
अजा, नेमकं काय घडलं? कस काय पडल्या?
अहो, माळ्यावरनं पापडाचा डबा काढत होते, तोल जाऊन पडले.
लय नाही ना लागलं?
डोक्याला मार लागलाय. नाही, ब्लडिंग बिडिंग काय झालं नाही, मुक्का मार आहे.
हो.
त्या कुठे?
ते काय तिकडं.
मी आलो जाऊन.
घाबरला असेल.
अहो घाबरणारच की. आता आपल्या बाबतीत असं काय घडलं की आपण पण घाबरतोच की. आणि विक्रमला त्याच्या आईशिवाय दुसरं कोण आहे अजून?
विक्रमचे वडील गेल्यापासून मावशीनं लय कष्टानं वाढवले विक्रमला, आणि आता कुठं सगळं चांगलं व्हायला लागले तर हे असं झालं बघा.
अहो सत्कारा दिवशी किती खुश होत्या, भरतीचं झालं, आता लग्नाचं बघितलं की मी मोकळी झाले असं म्हणल्या.
अजा, तिच्या ट्रेनिंगचं काय झालं?
फौजी, आता ट्रेनिंगला जाणं महत्वाचं आहे वे.
म्हणजे त्याचं स्वप्न आहे ते.
अहो पण त्यांना इथं आईजवळ थांबणं गरजेचं का तिकडे जाणं?
मास्तर, हेच असतंय फौजीचं आयुष्य. स्वतःपेक्षा देशाचा विचार करायला लागतो. नाहीकडे म्हटलं तर आपण सगळे आहेत की.
हनुमान, अरे तू म्हणतोयस ते बरोबर आहे, पण आता त्यांना आईजवळ असणं गरजेचंच आहे.
जसं हे गरजेचं आहे तसं ते पण गरजेचं आहे की.
हा, आणि इथं आहे की मी.
डॉक्टरांनी चेक केलंय, MRI आणि CT scan करावं लागेल.
मग करा की.
पैसे डिपॉझिट करावे लागतील, 10,000 रुपये.
कुठं करायचे?
काउंटरला.
ठीक आहे, तुम्ही सुरू करा, मी आलो पैसे भरून.
हनुमा, अरे तुझ्याकडे पैसे आहेत का?
मी येतानाच घेऊन आलो होतो. म्हटलं विक्याकडे आहेत नाही.
काय कमी जास्त लागलं तर सांग मला.
हो हो, आम्ही आहेच की.
हो.
अहो आत्ता पुरते आहेत, पुढचं पुढं बघू. आजा,
हा?
तू आणि राहुल्या विक्याकडे थांबा.
हा.
मी आलो पैसे भरून.
राहुल्या चल.
शीतल.
ना ना, तुम्ही व्हा पुढं, मी थांबते इथंच.
कशाला? आम्ही आहे की इथं.
अरे असू दे, लेडीज पेशंट आहे, काय लागलीच तर मदत होईल तिची.
विक्या, निघतो आम्ही, काय होतंय ते कळव.
हा चल जितू.
चल.
अजय, कुठल्या रूम मध्ये मावशी?
अजून चेकिंग सुरू आहे.
कशात आता?
मगाशी CT scan केलंय, डॉक्टर बघतात.
डॉक्टर कोण आहे इथं? अरे कधीपासून बघतोय, एवढा वेळ लागतो का?
नाही म्हणजे त्यांना कळलं की सांगतील किती.
त्यांना कळलं तर म्हणजे? हा, तवर काय आपला पेशंट असाच ठेवायचा का? ए डॉक्टर कोण आहे इथं?
हा सर. मोतीलिंग डॉक्टर.
बोलव त्यांना.
आतमध्ये तुमचेच पेशंट चेक करतायत.
अरे 2 मिनिटं बोलायचंय, बोलव.
असं नाही बोलता येणार,
भैया, अहो मावशीला चेक करतायत, बाहेर बोलून काय होणार आहे?
अरे मला बोलायचंय डॉक्टर संघ.
अहो बाहेर येतील तेव्हा बोला, आता नाही तुम्हाला भेटता येणार.
ए, तुला बोलव म्हणून सांगितलेलं कळत नाही का? हा
काय झालं? दंगा करू नका. हॉस्पिटल आहे हे.
डॉक्टर, आत आपल्या मावशी, त्यांना काय झालं ना मग सांगतो तुम्हाला.
त्यांचं चेकिंग चालू आहे. लवकरच सांगतो मी तुम्हाला काय झालंय ते आणि काय ट्रीटमेंट पुढे करावी लागेल.
काय वाटल ते करा, पैशाची अजिबात काळजी करू नका, पण पेशंटला काय होता कामा नये.
हो, त्यासाठी थोडा वेळ लागेल.
किती लागायचा तो वेळ लागू दे, पण त्यांना काय झालं ना तर एकदा सांगतोय, परत सांगितलं नाही म्हणून सांगायचं नाही.
अहो तुम्ही समजून घ्या, करतोय आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न.
करू म्हणजे करायचेच.
हर्षवर्धन, हे हॉस्पिटल आहे, तुझं ऑफिस नाही. हवं तसं वागायला. उगाच इथं दंगा करू नकस. ते म्हणले ना ते प्रयत्न करतायत म्हणून, मग त्यांना त्यांचं काम करू दे. डॉक्टर सॉरी, या तुम्ही.
Okay, thanks.
Sheetal, अगं असं नसतं. मी मदत करतोय कारण यांना गोडीत घेऊन कळत नाही, नाही ते आपल्याच
बास, तुझ्या मदतीची काय बी गरज नाही, कळलं ना?
शीतल,
विक्रम, मावशीची काळजी घे. कसलीही मदत लागली तर मी 24/7 आहे. येऊ का?
शीतल, काय करायचं त्याला एवढं बोलायची?
मग याला काय अक्कल आहे का? कुठं काय करायचं कुठं नाही ते.
जाऊ दे सोड.
अगं आपल्यासाठीच बोलत होता ना त्यो.
म्हणा आपल्यासाठी.
बरं राहू दे, गेला ना आता तो, सोडा त्याचा विषय. राहुल्या, तू जातानीला घरी सोड, आम्ही दोघे इथं थांबतो.
नाही नाही, मी थांबणार आहे इथंच.
अगं इथं गर्दी करून काय उपयोग आहे का?
असू दे, मी थांबणार आहे इथं. तुला काय अडचण आहे का?
बरं तुला थांबायचं तर थांब.
हॅलो पूजा.
अगं खूप वेळ झाला इक्रमला फोन करते, पण इक्रम काय फोनच उचलना.
त्याचा मोबाईल घरीच राहिलाय.
म्हणजे कुठं आहे तो? काय झाले?
अगं एक प्रॉब्लेम झालाय. इक्याची आई आहे ना, तिला ऍडमिट केले.
का?
त्या माळ्यावरून पापडाचा डबा काढत होत्या आणि तोल जाऊन पडल्या. डोक्याला जरा मार लागलाय.
लय लागले वे?
अजून काय कळलं नाही.
अगं पण मग मला का नाही सांगितलं?
अगं त्याच गडबडीत होते ना सगळे, म्हणून राहून गेलं.
आणि इकी कुठे आहे?
तो आहेतच, हनुमान काकांबरोबर आहे.
अगं पण त्याला ट्रेनिंगला जायचं होतं ना, मग त्याचं काय?
तोच तर सगळा घोळ झालाय, काय कळना.
तू थांब तिथं, मी आले.
अगं पण घरी काय सांगणार?
सांगते काहीतरी.
नको नको, तू नको येऊस, आम्ही आहो तिथं. उगाच काहीतरी प्रॉब्लेम झाला तर घोळात घोळ व्हायचा.
अगं तुझ्याकडे चालले म्हणून येते ना.
अगं पूजा नको येऊस, काय गरज नाही यायची. आणि जे काय होते ते मी तुला सांगते की फोनवर, मग तू नंतर ये भेटायला.
बरं ठीक आहे, काळजी घ्या. आणि विक्रम आला की मला फोन लावून दे.
हो.
या बसा. ही औषधे आणावी लागतील.
काय झालं? कशात मावशी?
आता तरी काही सांगता येत नाही.
म्हणजे ते सिटी स्कॅनचे रिपोर्ट?
रिपोर्ट्स आलेले आहेत. सध्या तरी ऑपरेशनची काही गरज वाटत नाही.
म्हणजे आता तब्येत बरी आहे ना?
तसं नेमकं काही सांगता येणार नाही. ट्रीटमेंट चालू आहे. पुढच्या 72 तासात जर त्या शुद्धीवर आल्या तरच काहीतरी सांगता येईल.
म्हणजे?
अशा केसेसमध्ये पेशंटच्या डोक्याला मार लागल्यामुळे काही वेळेला पेशंट्स कोमामध्ये जाण्याची शक्यता असते. सुदैवानं इंटरनल ब्लिडिंग काही झालेलं नाही, अदरवाईज ऑपरेशन करावं लागलं असतं. काळजी करू नका, आता तरी आपण काहीच सांगू शकत नाही. आपण त्यांना नेक्स्ट 72 our under observation ठेवणार आहोत. Let's see.
काय म्हणले डॉक्टर?
औषध लिहून दिलेत, राहुल मी आणायला जातो. विक्या थांब इथं, चल. शीतल, सोडू का तुला मी? अगं लय उशीर झालाय.
नाही नको, आप्पा येणार आहे डबा घेऊन, मी जाईन त्यांच्या बरोबर.
विक्या, तू बी शीतल सोबत जा. उद्या ट्रेनिंगला जावं लागेल ना तुला?
मी नाही जाणार ट्रेनिंगला.
का?
डॉक्टर काय म्हणले ऐकलंस ना?
तू काय टेन्शन घेऊ नको.
अरे कसं टेन्शन घेऊ नको आजा, 72 तास म्हणजे 3 दिवस. त्यानंतर सुद्धा ती शुद्धीवर नाही आली तर?
अरे आम्ही आहे ना इथं, आणि काय नाही होणार मावशीला. तू अजिबात टेन्शन घेऊ नको. हा, तू फक्त तुझ्या ट्रेनिंगवर लक्ष दे.
आई इथं असताना माझं लक्ष तरी लागेल का?
हो ते कळतंय मला बी.
मग 72 तासाची मुदत का दिली डॉक्टरांनी?
हे बघ विके, अरे असं खचून नाही चालायचं. अरे अजून खूप काय काय करायचंय तुला, आणि मावशीला पण तू नाव कमवलेलं बघायचंय. आठवतंय ना, आपल्याला आर्मीच्या वर्दीत बघायचंय तिला. अरे तुझ्या लग्नात मिरवायचंय तिला.
आजा, हिच्याशिवाय कोण नाही दुसरं मला. तिला काय होणार तर नाही ना?
नाही होणार, माझ्यावर विश्वास आहे ना तुझा? आणि एक लक्षात ठेव, तुला आर्मीच्या वर्दीत बघायची लय इच्छा आहे तिची, आणि तिच्यासाठी तुला जावंच लागल.
होणार मी गेल्यावर इथं आईजवळ.
अरे मी आहे की, हं? मी तिचा मुलगा नाहीये का? हे बघ, आता आपलं स्वप्न म्हणून नाही तर मावशीचं स्वप्न म्हणून तुला ट्रेनिंगला जायचंय. हं?
आता एक मुलगा तिची काळजी घेईल आणि एक मुलगा तिचं स्वप्न पूर्ण करेल.